गेला पलीकडे निघून पहिला.
मला वाटतं जाण्याचं पोतडच पडेल गुरु, तुम्ही दिसते नाही अंधारामध्ये काय करतो?
श्री गणेश हनुमान जन्म कैलास
याला गुरु का नेमकं कोण आहे?
पहिला अध्याय संपला. कुंडलिकावरती हरिठल पंढरीनाथ महाराज की जय.
गुरु किती अध्याय?
तिकडे विचारा, तुम्हाला समजलं?
पाय तुम्हाला काही समजला का?
त्यांना नाही उमाजलं.
तुम्हाला नाही समजला का?
तुला?
मला समजलं नाही मग.
मला तरी कळाला पुढं.
तू बामणाचे की नेमकं?
सत्यनारायणची पोथी झाली, सत्यनारायणची कोणाची सत्यनारायणची पोथी झाली असेल.
हा.
सत्यनारायणच्या पोथी पुढे त्या बामणा पुढे MBBS जरी आणून बसवला, शेवटपर्यंत गठ्ठ्या गोंधळ करून देणार नाही.
हा. कळून देणार नाही.
श्री गणेश हनुमान दुसरा अध्याय चाललेला आहे. दुसऱ्या अध्याय सांगलाय, श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे हेमा मालिनीशी.
ए भटुडे, यमा मालिन काय झाली त्याच्यात? दात न काढू अबे.
काय?
यमा मालिन कस काय आली?
इथले मुले आत्ती बारबंडे.
कस काय?
मी कुंगडं गेलो का पोथीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक पाचक उचक.
हा. अबे असं मरशी.
याची एक स्वालीचं म्हणून ठेवलं कोणतं आम्हाला माहिती का स्वाली कसा आली?
असा त्याच्यामुळे होतं का? नाही, बरोबर.
आलो घेतलं वाचून.
बरोबर. ए अरे पंचकर फाटन ते.
श्री गणेश हनुमान अध्याय चौथा अध्याय चाललेला आहे. चौथ्या अध्याय.
तिसरा कुठं गायब झाला?
तुम्ही ऐकला नाही, तो कधीच होऊन गेला.
झाला असं.
आतापर्यंत गुरुला कोणी विचारलं कोणता कुठं कोणता अध्याय कुठं चालू आहे?
नाही विचारित भाऊ.
तू जेवढं शांत झाला मला विचारतो.
बरं भाऊ, चुकलं भाऊ.
काय काय गोमली पातळ कोण आगलं?
वाट. तू खाय.
श्री गणेश हनुमान अध्याय चौथा अध्याय चाललेला आहे. चौथ्या अध्याय सांगितलंय, अमकनम तमकनम फलनम बिस्तनम अंड्यम सुकटम खायनम बबिलम वासरम मटनम चटम लागनम येड्या बाईला मटनम चांगलं लागम नळ्याम फुग्याम तडा तडा तोडम एक हडूक न ठोयम.
एक दगड फोडून जातो भेजेच बाहेर पाडम.
मग गुरु going to the house गोदडी सिंग. श्री गणेश हनुमान अध्याय पाचवा अध्याय चाललेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलंय, घ्या आतमध्ये पाणी का.
घेतला हातात पाणी.
मना मम फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरती सुरती प्रानुक्त.
मम फलम प्राप्तम इच्छार्थम सुरती सुरती प्रायुक्त.
द्या पाणी सोडून.
दिलं.
लाव द्याला पाणी.
हा? तुमच्या बुबळाला लावायचा का गुरुच्या बुबळाला?
तू तर म्हण डोळ्याला पाणी लाव. डोळ्याला पाणी लावलं ना मग.
काय मूर्खाच्या गाठी राव.
हम्म?
एवढा सापका मारला की मी चार पाच विहिरीत पाहिजे होऊन जाऊ. तुमच्यापासून लांबच गाय दिलं बरं.
अ गुरु इकडे या, गुरु गुरु इकडे आपल्याला ना. गुरु इकडे इथे इकडे इकडे या, गुरु इथे या.
ए बाबा.
आपल्याला की नाही तुमचं झालं का?
पंचगणी पाटलं.
पंचगण लई लागत असं बघ याला.
श्री गणेश हनुमान श्री अध्याय पाचवा अध्याय चाललेला आहे. पाचव्या अध्याय चाललाय तो रंगनाथ ताटामध्ये घ्या.
हा.
इथं काढा हो.
हा.
लांब लांब काढू.
अध्याय झाला का पान पाडीत.
हा घेतला. घेतला.
तो रंगनाथ ताटामध्ये घ्या.
तुला.
घेतला रंगनाथ ताटात. त्या रंगनाथला पाणी घाला.
हा घेतला. घातलं.
त्या पाणी घालता का?
हा
पाच पाणी टाका, पंचामृत टाका, पंचामृत टाका, अक्षत वा, फुलं बापले श्री गणेशा फुलं होते.
टाकलं. अरे टाकलं. अरे हा टाकलं टाकलं.
गंध लावा, गंध लावा, त्याला पाणी गंध लावा, फुलं वा, परत पा फुलं वा, पाणी वा, बुक्का लावा.
वाहिलं. टाक, वाहिलं. वाहिलं ना. वाहिलं. का?
अयो, कोणचा बुक्का लावला?
तू तर म्हणे बुक्का लावला ना बुक्का मग.
तुमच्या डोक्यात मेमरी आहे की नाही?
काय झालं?
हे ताटात काळा काय पडेल?
हे बुक्का.
त्याला बुक्का म्हणतात का? पाठशाळेत बुक्का मारतात.
आता मला काय माहिती मग बुक्का.
अरे!
फाडलं पान. अध्याय झाला का फाडलं.
श्री गणेश हनुमान श्री नमः. पाचवा अध्याय चालू आहे. पाचव्या अध्याय आहे. श्री साधूने सत्यनारायण केला. कलावतीने सत्यनारायण व्रत दक्षिणा केला. ती कलावती रागा रागा निघली, जाऊन विहिरीत पडली. मी ती भरा भरा वर वळून काढली.
गुरु कलावती तुम्ही पाहिली का? कोणची कलावती?
तर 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 तर
कलावती तुम्ही पाहिली का? तेव्हा तुमचा जन्म झालता का?
फार जुनाट ब्राह्मण आहे मी.
हो.
आतापर्यंत 1,35,000 लग्न लावले, परंतु एकदा मुलगी मुलाजवळ नाही दिली.
तुला प्रसिद्ध बामण आहे.
साधारण की लग्न लागलं, मुलासंग मुलगी चालली कारण की झाली.
अतिशय बामण. हा तुला ते धरणाला पाण्यात इथं आणून सोडू तुला धरणामध्ये.
गोइंग टू the बोल. तुम्ही कशासाठी आले?
आम्हाला मुलीचं रास नाव शोधायचं.
तवाच बोंबलायचं ना.
मग आता काय सांगा?
काय स्वामी बसून राहिला?
मग तुमची पूजा चालू होती.
उठ.
हा उठलो. काय म्हणतो काय बोल.
मुलीचं नाव ठेवायचं ना, थोडस सामान गोळा करावं लागेल.
हा काय लागत?
5 गावरे घ्या,
पाच गाव रे. हा आणलं गुरु.
3 गाडगे घ्या.
गुरु नाव ठेवायचंय बर का पुरीच.
बामन तू आहे का मी?
तुम्हीच आहे.
मग मी सांगायचं आणि तो खायचं, म्हणजे मी सांगायचं आणि तो ऐकायचं.
काय असं म्हणलं मग.
हा घ्या 3 गाडगे घ्या.
आणलं तीन गा आणले.
तुरणाच्या गाड्या घेतल्या, काळी तीळ घ्या, गिरूचा खडा घेतला, मंद घ्या.
घेतले. आणली. घेतला. गुरु नाव ठेवायचंय.
त्याकडे मी निघून जाते.
हो गुरु नाही नाही हाय हाय.
घ्या मंद घ्या, धुंद घ्या, गोमिंत्र घ्या, सगळं भांडे भरा.
हा घेतलं. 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 घेतलं.
जा तिकडे पुढं
अयो लयच कुटाणा राहतो पोरीचं नाव ठेवायचं.
करा, तिथं वाळूच वाटतं करा.
हा, वाळूचा वाट्टा केला.
हा गौऱ्याचा जगर पाडा.
गुरु नाव ठेवायचंय पुरीचं नाव ठेवायचंय.
तेच चालय.
हा बरं केला.
करा वाळूच वाटा.
केला.
गवऱ्यात जगर पाडा.
पाडला.
पदरावर पीठ मळा.
हा मग.
तीन पानगे भाजा.
भाजले.
भाजले का? एक कोणाच भाजा.
भाजले भाजले.
भाजले का?
हा.
गाडगे भरून आणा.
हा.
तीन एकूण तीन ठेवून द्या.
ठुले.
ते पानगे ठेवा त्याच्यावर.
फुले.
भांत टाका.
एवढा काय नेट का भांत भात म्हण ना.
गोमिंत्र टाका.
गोमिंत्र हा टाकलं.
मंदाच बोट लावा.
मंदाबाई इकडं ऐकून आहे, मंदाबाई इकडं.
कोणती मंदाबाई बोलतो गारवा?
तू तर म्हणे मंद.
अरे मोहळाचा मंद गुरु शून्यात बोलतात.
आम्ही त्याला मद्द म्हणत असतो मग.
तुमच्यासारखं रानटी नाही बोलत.
मग
मंद.
काय म्हणता?
मंद.
आम्ही त्याला मध म्हणत असतो.
टाकला काय मंद?
टाकलं.
फडकं फाडा.
पाडलं.
सेल संपले त्याचे.
फडकं फाडा.
पाडलं.
गिरूमध्ये भिजून घ्या.
भिजवलं.
तुरण्याचे करा गुंडा.
हा गुंडाळ्या.
झेंडे लावून द्या.
लावले.
तीन पिठाच्या गोळ्या करा.
गुरु नाव ठेवायचंय पुरीच.
मारताना गाडी चालू कर रे आपल्याला.
सेल संपले.
अ गुरुवारे गाडी रे गाडी लमोटा घाटे खाली.
फडकं फाडा.
पाडलं.
गिरूमध्ये भिजून घ्या.
भिजवलं.
तुरण्याचे करा गुंडा.
हा गुंडाळल्या.
झेंडे लावून दिले.
लावले.
तीन पिठाचे गोळे केले.
केले केले.
हातात एक नैवेद्य घ्या.
घेतला.
उठून उभे राहा.
गुरु नाव ठेवायचं बर का.
उठून उभे राहा.
हा.
उजवा हात वर करा.
त्याला
म्हणा पाव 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 पाव.
पाव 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 पाव. गुरु कावळे गुरु कावळे गुरु कावळे गुरु कावळे.
गुरु कावळे. कावळे आले म्हणा.
हा हा.
ते घेऊन या इकडं.
नाव ठेवायचं गुरु बर का.
ते ग्लास घेऊन या.
हा आणला आणला. हम्म.
बरं आता तीळ घ्यायला खालच्या पंतवर चालतं की एरीवर चालता, बारवर चालता की नदीवर चालता, पाटावर चालता, टाकीत चालता की या तलावामध्ये भागून घेता.
गुरु हा बेत काय ते ठरवला.
हे लोक कसे काय जमले?
हे लोक मुलीचं रासनाव ऐकायला जमले. मुलीचं रासनाव ऐकायला जमली ती.
गुरुचं थोडं चुकलं काय ना मला, थोडं काहीतरी चुकलं वाटतं.
काय झालं? काय चुकलं? काय चुकलं गुरु? गुरु काय चुकलं? खाली बसा का?
थोडं चुकलं,
अरे काय चुकलं? काय चुकलं? याची काय बँकेची आवलत आहे काय नाही?
थोडं चुकलं.
अरे काय चुकलं?
आम्हाला वाटलं तुमच्या आईची दिस पिंडाची.
आमच्या इथे इच्छा भटवट आमच्या इथे 20 मिनिटं पाडायला बोलवलो तू.
गुरुला आणतो, बामणाला आणतो.
हा हा
बामणाला जर आणलं तर ब्रह्मदेवाला आणल्यासारखं होईल.
तू इकडं पार लोक
एवढे किड किड होईल रे किड.
तू पार इकडं पार 20 मिनिटं पाडायला निघाल तू.
म्हणजे तुमच्या आई जिवंत आहे असते जिवंत लाईन लटकून.
जिवंत आहे. हा चालतो कुठे?
फुकट सामान वाया गेलं नाही.
हा मग
कुठं तलावामध्ये नदीत टाकू नका.
मग काय करू?
हे मी पेंडक पेटीत ठेवतो हा बांधून, त्याला त्या पेंडकावर तुमचं नाव देतो.
हा काय आलं? हा
हा आणि तुम्ही गेले का तुमचं हे सामान काढतो आणि तुमचा फुकटात दावा करतो.
चालेल ना?
हा.
मी आतापर्यंत तुमच्या घरातला फॅमिली बामण आहे.
हा.
एकही जिवंत राहिले का तुमच्या घरात?
सगळे गेले भाऊ.
फक्त तूच कुठं हरवला होता काय नु? तू माझ्या लक्षात आला नाही. तू कुठतरी रेल्वेच्या संडासच्या डब्यात बसेल असं.
गुरु.
हा, नाव ठेवायचं.
नाव ठेवायचं पोरीचं.
आवाज बोंबलायचं नाव ठेवायचं.
हा.
मुलीचं नाव काय म्हटलं?
तुला काय भात खायला बोलवलं की?
अहो, मुलगी कोणाला झाला मी?
शनिवारी.
हा?
मंगळवारी, मंगळवारी.
फटका लागून याला. मंगळवारी झालं नाही?
हा.
मग पंचमी मंगळी ठेवता का बुंदी ठेवता?
ठीक आहे, तुला काय बी वाटली का?
गुलीमुर ठेवता?
ठीक आहे, कुत्री का?
शिंदेचं गाईंचं आणि कुत्र्याचं पंजाला मुलांचं घरी राहिलं काय?
हा, मग?
संचार नाव आहे बघा.
हा.
मुलीचं रास नाव गंगान, बोलीचं नाव इच्छे भानू आहे.
असं का?
हा.
एकदम सुंदर नाव ठेवलं गुरु तुम्ही. चला.